घुंगराळा येथील खंडोबा यात्रेला सुरुवात, यात्रा समितीकडून गावात उत्तमपणे नियोजन. नायगाव तालुक्यातील सुप्रसिद्ध असणारी प्रती जेजूरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या नायगाव तालुक्यातील घुंगराळा येथील खंडोबा देवस्थानची यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटात भरली आहे. नांदेड जिल्ह्यातील मोठ्या यात्रांमधील क्रमांक दोनची यात्रा म्हणून या यात्रेची ओळख आहे. या यात्रेला अठरा डिसेंबर पासून सुरुवात झाली असून ही यात्रा पाच दिवस चालते. पाचही दिवस विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. यात्रा समितीसह गावकऱ्यांनी दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी कुस्त्यांचं आयोजन केलं होतं. राज्यभरातून पैलवान या कुस्त्यांच्या फडात सामील झाले होते. विशेष म्हणजे महिला पैलवान देखील यावेळी उपस्थित होते. यात्रेचं नियोजन घुंगराळा ग्रामपंचायतीच्या वतीनं अगदी उत्तमपणे करण्यात आलंय. सदरील यात्रा धुमधडाक्यात सुरू असल्याची माहिती यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस वसंत पाटील सुगावे यांनी दिली आहे.
कुस्ती मात्र कुस्तीच होणार आहे.
गावकरी सर्वांनी पुढाकार घेतलेला आहे.
दोन्ही पैलवान तोलामोलाची लावले.
त्याचबरोबर यात्रेच्या अनुषंगानं शेतकऱ्यांसाठी एक चांगलं कृषी प्रदर्शन उद्या आम्ही आयोजित केलेलं आहे.
जोड लावणं फार अवघड असते.
ते कृषी प्रदर्शन उद्या अकरा वाजता आहे.
महाराष्ट्र पोलीस कर्तव्य दक्ष पोलीस हजर झालेले होते.
त्यानंतर संध्याकाळी सांस्कृतिक कला महोत्सवाचाही कार्यक्रम आहे. आणि ह्या सगळ्या भाविक भक्तांना ह्या सगळ्या प्रकारची कुस्ती, कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन, सांस्कृतिक कला महोत्सव ह्या सगळ्या मेजवान्या उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सगळे गावकरी सज्ज झालेलो आहोत.
गजानन परभणी गजानन परभणी आणि त्याच्यासोबतचे सहकारी आत येऊन मामाला भेटायचंय.
आणि सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं ही यात्रा अतिशय भव्य दिव्य करण्याच्या दृष्टीने वर्षानुवर्षे ही यात्रा कशी वाढली पाहिजे. माळेगाव नंतर आमची यात्रा जिल्ह्यात क्रमांक दोनची आता ठरत आलेली आहे आणि माळेगाव नंतर ह्या यात्रेला आम्ही एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आम्ही गावकऱ्यांनी, आमचं खूप छोटंसं गाव असून सुद्धा पण संपूर्ण गावकऱ्यांच्या एकतेमुळे ही यात्रा जिल्हा स्तरावर अतिशय नावरूपाला येत आहे, याचा आम्हाला सगळ्याला आनंद वाटतो.
कुस्ती खणखणीत चालू आहे. दुसऱ्या कुस्त्या ज्या पैलवानच्या लागल्या चटकन आत यायचंय.
सगळे गावकरीच नाही तर पंचक्रोशीतील सगळी जनता जनार्दन, सर्व पशुपालक, कृषीपालक, सगळे कुस्तीपटू, सगळे आमचे खंडोबा रायाला मानणारे आमचे सगळे भाविक भक्त अतिशय उत्साहानं या यात्रेला येतात आणि ही यात्रा साजरी करून आमच्या गावकऱ्यांच्या वतीने जे काही भंडार म्हणून जे काही प्रसाद आमच्याकडून येत अस मिळत असतो आशीर्वाद रूपी, ते आमच्या देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी पंचक्रोशीतील नव्हे तर नायगाव तालुक्यातील नव्हे तर संबंध जिल्ह्यातील सर्व लोक, सर्व प्रकारचे लोक या यात्रेला येऊन ही यात्री सा-, यात्रा साजरी करतात.
खचाखच भरलेलं कुस्तीचं मैदान, नांदेड जिल्ह्यातील एक ऐतिहासिक कुस्तीचं मैदान, घुंगराळ्याचं कुस्तीचं मैदान, मराठवाड्यातील एक ऐतिहासिक कुस्तीचं मैदान, घुंगराळ्याचं कुस्तीचं मैदान, अखंड महाराष्ट्रभर या मैदानची चर्चा गेले पंधरा दिवस झालाय. डावपेच दाखवा पैलवान.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी L B Ranade, Nanded. Loknayak news.